श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक, सृष्टीपालक आणि जगतपालक श्री स्वामी समर्थांच्या आदेशानुसारच आपण आज भेटत आहोत. आज आपला विषय आहे वास्तू पुरुष, त्याची रचना आणि त्याचं कार्य आणि वास्तुशांती विधी. तत्पूर्वी हे सर्व जाणण्याआधी आपण माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, म्हणजे गरजूंना याची मदत होईल. मित्रांनो, वास्तुपुरुष नेमका काय आहे, तो कार्य कसा करतो, बऱ्याच जणांच्या मनात उत्सुकता असते. पण ह्याचं जर चुकीचं निक्षेपीकरण जर झालं, चुकीचा तो स्थापन केला गेला, तर त्याची वैश्विक ऊर्जा आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यातून आपल्या घराचं असंतुलन बिघडतं आणि दोषांना सामोरे जावं लागतं. बरीच जणं नवं घर बांधतात, फ्लॅट घेतात, पण त्या जागेमध्ये चुकीच्या पद्धतीनं वास्तुशांती केली जाते किंवा काहींना माहितीच नसतं वास्तुशांतीचे नेमके विधी काय आहेत. म्हणून आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. बघा, वास्तुपुरुष म्हणजे काय, तर याच्या पाठीमागची एक पौराणिक कथा आहे, ती अशी. मायाममतम या प्राचीन शास्त्रानुसार ब्रह्मदेव म्हणजेच ब्रह्मांडाचा निर्माता पृथ्वीवर जीवन निर्माण करू इच्छित होता. जेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये जीवन सुरू करण्यात आलं पृथ्वीतलावरती, तेव्हा त्याच्याकडून एक वेगवेगळ्या प्रयोगांचा अभ्यास करण्यात आला आणि एक विशाल वैश्विक मनुष्य निर्माण केला गेला ब्रह्मदेवानी पहिल्यांदा. या माणसाची भूक जी होती ती अमाप होती, मर्यादेच्या बाहेर होती. त्यामुळे तो इतका मोठा झाला की त्याने पृथ्वीवर कायमचे ग्रहण लावले आणि पृथ्वीवरती सगळं खात सुटला. सूर्यप्रकाशही रोखला. ब्रह्मदेवाने हा वैश्विक मनुष्य, वैश्विक ऊर्जेचा मनुष्य म्हणजे प्रचंड ताकद असलेला मनुष्य आपल्या हातातून सुटत आहे, निष्ठत आहे हे ओळखून त्या मनुष्याचा सामना करण्यासाठी आठ मुख्य दिशांच्या देवतांची म्हणजेच अष्ट द्विपालकांची निर्मिती केली, मदत मागितली. अखेरीस लौकिक असलेल्या या मनुष्याला पकडण्यासाठी पंचेचाळीस देवता आले. देवतांनी त्याचे डो डोके ईशान्येकडे आणि पाय नैऋत्य नैऋत्येकडे तोंड करून पृथ्वीच्या पृष्ठभागावरती धरले. लौकिक म्हणून अडकल्यामुळे त्याने ब्रह्मदेवाला त्याच्या निर्मितीसाठी दोष दिला. ब्रह्मा आणि त्या माणसात शेवटी तडजोड झाली आणि तो पृथ्वीच्या पृष्ठभागावर कायमचा अडकला जाईल, परंतु त्याला अमर केले जाईल आणि जो कोणी पृथ्वीवर इमारत बांधेल, वास्तू बांधेल, त्याला वैश्विक मानवाची पूजा ही करावीच लागेल असा म्हणून वर दिला.
तेव्हापासून पृथ्वीतलावरती जी वास्तू बांधली जाते, ज्याची निर्मिती केली जाते, त्याला वास्तुपुरुष प्रतिमा आपल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये निक्षेप करणं, स्थापन करणं अनिवार्य झालं. बरेच जण घर बांधतात, कलश पूजन करून, गणेश पूजन करून राहायला जातात. पण मित्रांनो, अष्टदिशा जी आहेत, पृथ्वी तत्व असेल, वायुतत्व असेल, जलतत्व असेल, अग्नितत्व असेल, तसेच ज्या नऊ दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर मुख्य दिशा आणि उपदिशा ज्या आहेत ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय, या दिशाचे जे स्वामी आहेत, या दिशातील जे दोष आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या मनुष्याच्या आयुष्यावरती जो परिणाम होतो त्या परिणामांचं संतुलन राखण्याचं काम हा वास्तुपुरुष करत असतो. कारण वास्तुपुरुषामध्ये वैश्विक ऊर्जा प्रचंड भरलेली आहे, ही पुराण काळापासून भरलेली आहे असं आपलं शास्त्र मानतं. मी जे काही सांगतो ते शास्त्रानुसारच सांगतो. वैदिक शास्त्रानुसार याचं प्रचंड महत्त्व आहे. आणि घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, शांती, ऐश्वर्य, कीर्ती ज्या काही गोष्टी आहेत, आरोग्य असेल, एखाद्याचा मृत्यू असेल, एखाद्याचं आजारपण दीर्घ कालावधीचं असेल, त्याला संतुलन राखण्याचं काम, कंट्रोल करण्याचं काम हा वास्तुपुरुष करत असतो, जर त्या प्रतिमेची स्थापना योग्य झालेली आहे तर. तर हा वास्तुपुरुष असतो, हा सोन्याचा असतो. सोन्याची काडी, पंचरत्न या सगळ्या गोष्टी त्याला दाखवून त्याला उलटा, ज्याचं मुख ईशान्येकडे असतं आणि पाय हे नैऋत्येकडे असतात, असा उलटा त्याला पृथ्वीवरती म्हणजे त्या औदुंबराच्या पेटीमध्ये, थोडक्यात सांगायचं, एक औदुंबराची पेटी असते, त्याच्यात ही प्रतिमा असते आणि ती उलटी असते. त्याचं आपण पूजन करून त्याला उलटी टाकून ईशान्येकडे मुख म्हणजे डोकं आणि नैऋत्येकडे पाय असं करून सोन्याची काडी असेल, सूर्यप्रतिमा असेल, यांनी त्याला स्थापन केलं जातं. पंचरत्न दा दा त्याच्यावरती ठेवले जातात. त्याचप्रमाणे पाच सात ठिकाणची माती असते नदीकिनारी, पण ती आता कोण ठेवत नाही, पण आपले गुरुजी जे असतात ते या पद्धतीने त्याचा निक्षेप करतात. त्या पद्धतीने हवन पण होतं आणि त्याला आहुत्या पण दिल्या जातात. असा वास्तुपुरुष असतो. अग्नितत्व, वायुतत्व, जलतत्व आणि पृथ्वीतत्व या तत्वांना सांभाळण्याचं काम तो वास्तुपुरुष करत असतो. जर वास्तुपुरुष योग्य पद्धतीने सांभाळला गेला नाही किंवा त्याची स्थापना योग्य पद्धतीने झाली नाही तर काय होतं माणसाच्या आयुष्यात, तर ते आपण बघूया. वास्तुपुरुषाची प्रतिमा ज्या घरामध्ये योग्य स्थापन केलेली नाही किंवा नसेलच, आपण काही पैसे थोडे वाचवण्यासाठी आपण कलश पूजन, गणेश पूजन करून घरात राहायला येतो, तर त्यावेळेला काय होतं, ह्या दिशांचा स्वामी म्हणजे तो वास्तुपुरुष असतो, लक्षात घ्या. म्हणजे त्यांना कंट्रोल करण्याचं काम हा वास्तुपुरुष करत असतो, अष्टदिशा. तर काय होतं की दीर्घकालाचं आजारपण असेल, अचानक भीती असेल, रात्रीची स्वप्न असतील, अन्नधान्य घरामध्ये न पुर पुरवणे असेल, कर्जवाढ असेल, पैसा न टिकणे असेल, नोकरी व्यवसायामध्ये अडथळे असेल, इंटरव्ह्यूमध्ये नोकरी न लागणे असेल, शैक्षणिक अप्रगती असेल, म्हणजे शैक्षणिक प्रगती होतच नाही त्या घरामध्ये, मुलं असतात ती वाईट नादाला लागतात, या सगळ्या गोष्टी वास्तुपुरुष घरामध्ये योग्य पद्धतीने जर नसेल स्थापन केलेला किंवा नसेलच तर या गोष्टी होतात. तर त्याच्यामुळे घराला घरपण येण्यासाठी वास्तुपुरुषाची प्रतिमा स्थापन करणं आवश्यक आहे. तर काही वेळेला वास्तुशांती विधी असतो हाही आपला चुकला चुकून जातो किंवा चुकीच्या पद्धतीने होतो. तर सर्वसामान्याला माहिती पाहिजे म्हणून मी तो तो विधी देत आहे, सांगत आहे आपल्याला. तर बघा, वास्तुशांती विधी हा पहिल्यांदा मुहूर्तावरती करायचा असतो, म्हणजे त्याचा वास्तुशांतीचा एक वेगळा मुहूर्त असतो, त्या मुहूर्तानुसारच असावा, तो सूर्यास्ताच्या आत पूर्ण व्हावा. तर वास्तुशांती विधीमध्ये काय असतं की पहिल्यांदा असतो प्रायश्चित्त संकल्प, मुख्य त्यानंतर स मुख्य संकल्प वास्तू, गणेशपूजन, वरुणपूजन, सत्तावीस मरातुका पूजन, नंदी श्राद्ध, त्यामध्ये पितृऋण, देवऋण, ऋषीऋण वगैरे येतं. त्यानंतर मुहूर्तानुसार गृहप्रवेश असतो, म्हणजे आपल्याला एक तोरण आणायला होतात आणि त्या तो त्या तोरण घराला बांधून आपण तो गृहप्रवेश करायचा असतो. कलश वगैरे स्त्रीने हातात घ्यायचा असतो, डोक्यावरती ठेवून घेऊन यायचा असतो. त्यानंतर गृहमंडल, वास्तुमंडल पूजन, रेखाकर्ण पूजन, सुवर्ण वास्तू, अग्न्युत्तारण विधी, गृहयज्ञपूर्वक शंकुरोपण विधी, बलिदान पूर्णाहुती, वास्तुप्राण प्रतिष्ठापना विधी, प्रायश्चित्त होम, भूमिवंदन, वृषवास्तु स्थापन विधी, उत्तरांग पूजन, सांगता, समाप्ती, प्रसाद नैवेद्यम, गोप्रदान विधी, कुलदेवता कुलदेवी ग्रामदेवता नैवेद्य समर्पण, अनुषांगिक विष्णुस्मरण. हा वास्तुशांतीचा विधी आहे, तो आपल्या घरामध्ये झाला पाहिजे. आता ह्याचे नियम काय आहेत की पहिल्यांदा सूर्य सूर्यास्ताच्या आत तो विधी पूर्णत्वास जायला पाहिजे. अशा पद्धतीनेच वास्तुमुहूर्त असावा. आपण तसंच गुरुजींना आपल्या सूचना द्याव्यात. वास्तुशांतीच्या या विधीकरिता चार ते सहा तास लागतात. वरील सर्व कर्म शास्त्रात कर्मप्राप्त आहेत, केलीच पाहिजेत. हे वास्तुशांती कर्म नवरा बायकोनी जोडीनं करावयाचे असते. वास्तुशांतीच्या दिवशी रात्री कुटुंबाने त्या घरात राहणे गरजेचं आहे, किंवा नवरा बायकोनी तरी किंवा कुणी एक तरी कुटुंबातल्या सदस्यांनी त्या घरात राहणे गरजेचं आहे. वास्तुशांतीच्या दिवशी सत्यनारायण पूजा वर्ज्य आहे. म्हणजे वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजा एकाच दिवशी कधीही करायचं नाही, कारण घरामध्ये वास्तुदोष राहतो. शास्त्रानुसार वास्तुपुरुषास असं झाल्यास दुय्यम महत्त्व प्राप्त होते, त्यामुळे वास्तुपुरुष रुसतो किंवा त्याची प्रसन्नता त्या घरामध्ये राहत नाही आणि त्याची वाईट फळं आपल्याला भविष्यकाळात भोगावी लागतात. तर वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजा एका दिवशी कटाक्षाने टाळावी.
मग वास्तू शांतीनंतर सहा महिन्याच्या आत कधीही आपण सत्यनारायण पूजा करू शकतो. सत्यनारायण पूजेला कर्दळीचे खुंट वापरायचे नाहीत. केळ्याचे खुंट वापरा, ऊस वापरा चालतो, पण कर्दळीचे खुंट वर्ज्य करावेत वनस्पतीशास्त्रानुसार. तर अशा पद्धतीनं ही वास्तुशांती पूजन केलं जातं. काही शंका आपल्या असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. वास्तुशांतीमध्ये वास्तुपूजन विधी त्या घरामध्ये, त्या इमारतीमध्ये करणं अनिवार्य आहे. त्याशिवाय घरामध्ये सुख, समाधान, भरभराट, आर्थिक उन्नती आणि सुआरोग्य राहत नाही, याची नोंद प्रत्येकाने घ्यायची आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आणि स्वामी से समर्थ महाराजांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, पशुपक्षी प्राणीमात्रांची सेवा करा. आईवडिलांची सेवा हेच परमोधर्म आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.